सुस्वागतम सर्वांना, कसे आहात? तर आज मी बनवणार आहे cake. No oil, no sugar, no maida. तर असा केक कसा बनवायचा चला पाहूया. तर त्यासाठी मी एक वाटी रवा, एक वाटी गव्हाचं पीठ आणि चार चम्मच तूप घेतले. तूप व्यवस्थित फेटून घेऊया. आणि नंतर मी घेतली आहे अर्धी वाटी दूध. दूध पण आता ॲड करून घेऊया. आणि आता मी घालणार आहे एक वाटी गूळ. तर एक वाटी गुळासाठी एक वाटी पाणी घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. गूळ व्यवस्थित पातळ करून घेऊया आणि आता ते ॲड करून घेऊया. गूळ पातळ झाल्यावर ते बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मला बॅटर थोडं घट्ट वाटत होतं म्हणून मी अर्धी वाटी पाणी ॲड करून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर त्यात मी ॲड करणार आहे वेलची पूड. तुम्ही व्हॅनिला एसेन्स पण ॲड करू शकता, पण मी वेलची पूड ॲड करणार आहे. बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ते फिफ्टीन मिनिट्ससाठी रेस्टला ठेवूया. ड्रायफ्रूट्स ॲड करूया. नंतर मी टीनला नॉर्मल पेपर लावून त्याला तुपाने व्यवस्थित ग्रीस करणार आहे. नंतर मी बॅटरमध्ये ॲड करणार आहे सोडा आणि बेकिंग पावडर. सोडा आणि बेकिंग पावडर ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टीनला व्यवस्थित तूप पसरवून घेऊया.
केकचे बॅटर तूप लावून घेतलेल्या भांड्यामध्ये घालून घेऊया. केक सजवण्यासाठी वरून ड्रायफ्रूट्स घालून केकचं भांडं व्यवस्थित टॅप टॅप करून घेऊया, म्हणजे एअर बबल्स वरती येतील. केक बेक होण्यासाठी कढईमध्ये ठेवूया. तर कढई मी आधी दहा मिनटं प्रीहीट करून घेतली होती. तर केक बेक होण्यासाठी फॉर्टी फाय मिनिट्स ठेवूया. लो टू मीडियम फ्लेमवर ठेवूया. नंतर केक बघूया. तर आपला केक पूर्ण रेडी झाला आहे, व्यवस्थित बेक झाला आहे तो. आपला केक आता पूर्णपणे रेडी आहे. तो आता व्यवस्थित थंड होण्यासाठी ठेवूया. तो एकदा थंड झाला की तो व्यवस्थित बाहेर येईल. केक आता थंड झाला आहे ऑलमोस्ट. तर एका चाकूच्या मदतीने त्याचे एजेस लूज करून घेऊया. पेपर एकदम सहजपणे निघाला आहे. केक व्यवस्थित बेक झाला आहे, तुम्ही पाहू शकता. घरच्या घरी असा सोपा हेल्दीएस्ट केक बनवा. No oil, no sugar, बिना मैद्याचा आपला केक तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.